आज दिनांक 15 सप्टेंबर 2024 रविवारच्या भ्रमंतीच्या निमित्तानं आम्ही सगळे सन्मित्र अंबाजोगाई परिसरातील वान नदीच्या खोऱ्यामधून भ्रमंती करतो आहोत. सकाळी 6:30 वाजता आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. चनई मार्गे वान नदीकडे येत असताना चनईच्या डाव्या बाजूला एक छोटं तळं आहे, उजव्या बाजूला अजून एक छोटं तळं आहे. त्याच्या पुढं आल्यानंतर वान नदीच्या काठावर एक हनुमानाचं मंदिर आहे. ते हनुमानाचं मंदिर अजून आम्ही पाहिलं नाही, पुढं तिकडं जात आहोत. या एका सुंदर प्रदेशामध्ये बसलो असताना समोरचा निसर्ग, खळखळणारी वान नदी आहे, डोंगर दऱ्या आहेत, हिरवीगार शेतं आहेत. सोयाबीनचं पीक यावर्षी अतिशय चांगल्या पद्धतीनं आलेलं आहे. सीताफळांची झाडं आहेत, लगडलेले सीताफळं आहेत, हिरवीगार वनराई आहे, सगळ्या वृक्षांवरती टवटवी आहे. शेतामध्ये म्हशी चारत आहेत, हरणांचे कळप आहेत, मोरांचे कळप आहेत. याच्या इतकं अद्भुत सौंदर्य आणि याच्या इतकी सुंदरता अंबाजोगाई जिल्हा व्हावा इतकं हे सुंदर सुंदर सौंदर्य या शहराला लाभलेलं आहे. बुटेनाथाच्या वरच्या बाजूला आपण चालत यावं, नदीच्या काठाकाठानं फिरत यावं आणि ही सुंदरता एकदा या पावसाळ्याच्या संदर्भानं या वर्षीच्या अतिशय चांगल्या झालेल्या पावसाच्या वातावरणामध्ये हा परिसर आपल्या नजरेनं एकदा बघून घेणं, याच्या इतकी सुंदर निसर्ग सहल नाही आणि याच्या इतका मनस्वी आनंद नाही. आणि तो अशा चार चौघा मित्रांसोबत घेणं, that is the beauty of life.